बागांमध्ये आणि डिंक्या अशक्त होतात आणि त्याचा परिणाम आपल्या उत्पन्नावर होतो. तर तो उत्पन्नावर परिणाम होऊ नये म्हणून आपल्याला या बागांमध्ये उपाययोजना करणे फार महत्वाची गोष्ट आहे. आता डायबॅक हे रोग काय आहेत? बुरशीजन्य आजार आहेत. यांचं नियंत्रण फक्त आपण बोर्डो पेस्ट करूनच करू शकतो. त्यासाठी तुम्हाला आता पावसाळ्यानंतर पहिली गोष्ट करायची, बागेची स्वच्छता करा, म्हणजे बागेत तण नियंत्रण करा. त्यानंतर बागेमध्ये वाळलेल्या फांद्या असतील त्या कट करा, जमिनीवर लोळलेल्या फांद्या असतील त्या कट करा आणि त्यानंतर तुम्हाला बोर्डो पेस्ट करायचं. बोर्डो पेस्ट करण्याची एकदम सोपी आणि साधी साधी पद्धत आहे. त्यामध्ये तुम्ही रेडी बोर्डो आणू नका, एक किलो चुना घ्या, पाच लिटर पाण्यामध्ये त्याला मिक्स करा. दुसरी बादली घ्या, त्याच्यामध्ये मोरचूद घ्या, ते पाच लिटर पाण्यामध्ये मिक्स करा. दोन्ही द्रावण चांगली ढवळून घ्या, बारा तास भिजत ठेवा ती आणि सकाळी दुसऱ्या दिवशी ती चांगली ढवळून घ्या, एकत्र करा. त्याचं आकाशी कलरचं द्रावण तयार होईल. कुठल्या कलरचं? आकाशी कलरचं. त्याच्यामध्ये क्लोरोपायरीफॉस क्लोरोपायरीफॉस तुम्ही मिक्स करा. किती? वीस एम एल. आणि वीस एम एल क्लोरोपायरीफॉस मिक्स केल्यानंतर जे द्रावण तयार होईल त्याचं बोर्डो पेस्टिंग करा. बुंद्यापासून ते जिथपर्यंत फांदे आहेत तिथपर्यंत तुम्ही बोर्डो पेस्टिंग करा, म्हणजे तुम्हाला डिंक्या डायबॅकवर चांगलं नियंत्रण मिळेल आणि झाडं अशक्त होण्याचं प्रमाण फार कमी राहील आणि त्यामुळे तुम्हाला चांगलं उत्पन्न येईल. त्यानंतर आपल्याला कशाचं नियंत्रण करायचं आहे तर पानं गुंडाळणाऱ्या आळ्या, डायबॅ सॉरी पानं गुंडाळणाऱ्या आळ्यानंतर शेंडा पोखरणाऱ्या आळ्या यांचं नियंत्रण करायचं आहे. याच्यासाठी तुम्ही प्रोफेक्स सुपर दोन एम एल प्रति लिटर घ्या आणि त्यामध्ये एम पंचेचाळीस दोन ग्रॅम घेऊन त्याची फवारणी करा. त्याचे चांगले रिझल्ट, उत्तम रिझल्ट येतील. ह्या पानं गुंडाळणाऱ्या आणि शेंडा पोखरणाऱ्या आळ्यांचं नियंत्रण होईल. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.